बघा, इंद्राकडे काय काम आहे? पाऊस पाडायचा काम आहे. हे काम कुणी दिलेलं तर परमेश्वराने त्यांना ते काम दिलेलं आहे. पाप पुण्य का न्याय को सरजो हो धर्मराज, संत सिरजा सुखराम कहे जीव उद्धारण काज. धर्मराज को पाप पुण्य का न्याय करने के लिए बनाया है. महाराज फरमाते हैं कि संतों को जीवों का उद्धार करने के लिए बनाया है. आता पाप पुण्याचा खाता कोणाकडे आहे? धर्मराजाकडे. धर्मराजा म्हणजे कोण? यमराज. त्याच्याकडे काय, आपण जे दिवसामध्ये आपल्याला एकवीस हजार सासे श्वास येतात आणि प्रत्येक श्वासाला आपल्या मनामध्ये जो विचार येतो, चांगला वाईट जो काही असेल, त्याचं लिहिण्याचं काम इंद्रा चित्र आपल्या धर्मराजाच्या दरबारामध्ये चित्रगुप्त करतो. प्रत्येक श्वासाचं काम, प्रत्येक श्वासाचं काम एकवीस हजार सहाशे श्वास आहेत. आज तुम्ही इथं सत्संगला बसलेला आहे, त्याचं काम सुद्धा त्याला करावं लागतं. हा महाप्रसाद खाल्ल्यालं आणि हे सत्संग ऐकलेलं बघा, एक पलची सत्संग किती महत्वाचे. तुम्ही आज तासन तास इथं बसलेला आहे, तीन दिवस झाले आपले सत्संग आहे, म्हणजे आपल्या खात्यात किती पुण्य पडले. याचं काम सुद्धा त्या कोणाला करावं लागतंय? धर्मराजाला करावं लागतंय. तर सद्गुरू सुखरामजी महाराज इथं काय सांगतात की जीवांचा उद्धार करण्याचं काम संतांना करावं लागते. ते संत सुद्धा कोण बनवते? तो सर्जनहार परमेश्वर बनवतोय. हे सगळं काम त्यांनी करून ठेवलेलं आहे. ते सगळं जीवांच्या उद्धाराचं काम कोणाकडे दिलेलं आहे? तर संतांकडे दिलेलं आहे. बोलो सद्गुरु सुखरामजी महाराज ने भिन्न हो भिन्न हो भिन्न हो, सता स्वरूपी संताने भिन्न हो भिन्न हो भिन्न हो. राम. कोई नाव कोई धुंडका, कोई सतगुरु सुजू सुजान, सब ते सब तारे सुखराम कहे भवसागर महाराज. कोई बड़े नाव की तरह, कोई छोटी नाव की तरह, कोई सतगुरु जी की जहाज की तरह है. महाराज फरमाते कि इन साधनों से भवसागर सभी पार जाएंगे. आता सद्गुरु सुखरामजी महाराज इथं काय सांगतात? लहान नाव असेल, मोठी नाव असेल, किंवा बारकी झांज असेल किंवा छोटी झांज असेल, परंतु ह्या रामरूपी झांजातून तुम्ही काय होसाल? सद्गुरूच्या विधीनं भजन केल्यावरती तुम्ही काय होणार आहे? भवसागर पार होणार आहे. हा दुःखाचा भवसागर म्हणजे लक्ष चौऱ्याऐंशी युनी तुम्ही पार करून तुम्ही कुठे जाणार आहे? या युनीतून तुम्ही बाहेर जाणार आहे. जन्म मरणाच्या फेऱ्यातून तुम्ही भव जो जन्म मरणाचं जे दुःख लागलेलं आहे, जन्मोजन्मी एक जन्म नाही दोन जन्म नाही, असे आपण कितीतरी मानवाचे जन्म घेतलेले आहेत. आणि ह्या दुःखातून पार करण्याचं काम कोण करतो तर सत्ताधारी संत करतात. त्यांच्याकडे तो हुद्दा आहे, तो परमेश्वर आहे परमेश्वराची, म्हणून ते काय करतात, जीवांचा उद्धार करतात. नौका संग सो दोय सो लाका तारे जा, जनसुखिया गुरु डोका करे अपरो काज. नौका रूपी नौका रूपी सदगुरु के साथ करने से दो सौ दो सौ जीव का उद्धार होगा. जब झांझ रूपी सदगुरु के साथ लाखों का उद्धार होगा. महाराज फरमाते कि ढूंढका रूपी छोटी नाव में गुरु खुद का ही उद्धार करते हैं. आता महाराजांनी इथं काय सांगितलंय? छोटी नाव, आपण जे नदीमध्ये जे छोटी नाव वापरतो त्या छोटी नावातून तसे छोटे सद्गुरू आले तर ते काय करतात, शंभर दोनशे लोकांचा उद्धार करतात. किती? शंभर दोनशे लोकांचा उद्धार करतात. परंतु जर झांजरूपी सत्ताधारी संत आले, त्यांच्याकडे करोडो संत घेऊन जाण्याची, जीवात्मा घेऊन जाण्याचा हौदा मिळाला, असे संत सुखरामजी महाराजांनी संत हजारलाल महाराजांना दिले आहे. हजारलाल महाराजांसारखे असे झांजरूपी सत्ताधारी संत आल्यावरती ते करोडो रूपी जीवांचा काय करतात, उद्धार करतात. म्हणून सद्गुरु सुखरामजी महाराज इथं काय सांगतात की जे गुरु आहेत ते फक्त काय आहेत, ते छोटी नाव आहे. आणि सत्ताधारी संत काय आहेत, मोठी झांज आहेत, त्यांच्याकडे करोडो जीवांचा उद्धार करण्याचं काम आहे. आज बघा, ज्यावेळेस आपण सत्संग चालू केलता त्यावेळेस किती लोक होती, दहा पंधरा लोकही नव्हती परवा दिवशी. आज लोक किती आहेत? का तर लोक वाढत जातात. हे काम आपण करत नाही, हे काम कोण करतंय? सत्ताधारी संत करते जीवाला इथं आणण्याचं काम. आपण आज हजारो जणांना जाऊन सांगितलं, बनकर साहेबांना आमच्या तर दहा पंधरा दिवस झाले प्रत्येक गावी फिरते ते, परंतु किती लोक आली? का तर सत्ताधारी संत त्यांचा आदेश झाल्याशिवाय एकही जीव येऊ शकत नाही. का तर ही सत्ताधारी संत असतात, ते काय करतात, त्या जीवांच्या उद्धारासाठी त्यांनी जशी नजर जरी फिरवली तरी बाद झाली. का तर ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ आहे. आज आपण इथं आलोय, हे कशामुळे आलोय? तर आज सत्ताधारी संतांची ताकद आज आपल्या पाठीमागे आहे, म्हणून आपला आज उद्धार होतो या. का तर जीवांचा उद्धार होतो या.
हे दोनों भवतारसी एक सतगुरु की झांझ, गुण अवगुण देखो नहीं बहे बिदड़ की लाज. सतगुरु और जहाज ये दोनों में भवसागर और सागर तारेंगे. ये गुण अवगुण को नहीं देखते, वो अपने पद और कर्तव्य के समान व्रत का पालन करते. महाराज काय सांगतात इथं? जहाज, जहाजामध्ये कोण बसलाय? जहाज बघते का? का बघते बाबा ही चांगला मनुष्य आहे, हा वाईट आहे, हे चांगलं काम करतोय, हा वाईट काम करतोय. जहाज काय करते? समुद्रात बसणाऱ्याला ह्या तीरापासून त्या तीरापर्यंत नेऊन पोचते. तसे सत्ताधारी संत सुद्धा का असेच आहे? आपलं कर्म बघतात का ते? आपलं कर्म काय, आपण गेल्या जन्मात काय कर्म केलंय, चालू जन्मामध्ये काय कर्म केले, असं ते काहीही बघत नाही. ते फक्त काय बघतात की त्यांच्याजवळ जर जीव शरण आला तर त्याची काय करतात, भवसागर, त्याला दुःखाचा भवसागर पार करतात. म्हणजे केवळ आनंद पदाची प्राप्ती करून देतात. हे काम कुणाचं आहे? सत्ताधारी संतांशिवाय हे होऊ शकत नाही का?